मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मार्गदर्शक तत्व जारी केली आहे. या सूचनांनुसार बालरोग तज्ज्ञ आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना लहान मुलांना ही औषधं देताना विशेष काळजी घेण्याचे निर्देश दिले आहे. 2 वर्षांखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कोणतंही औषध देऊ नये. 5 वर्षांखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीत, असं यात म्हटलं आहे. अनुकंपा तत्वावरील गट क तसंच गट ड मधील 5000वर उमेदवारांना आज शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान केली जाणार आहे. मुंबईत एका कार्यक्रमात 5187 अनुकंपा उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान केली जाणार आहे. याचवेळी 5122 MPSCद्वारे नियुक्तांनाही प्रमाणपत्र दिली जाणार असून एकाच दिवशी 10,309 उमेदवार शासकीय नोकरीत दाखल होतील. विकसित भारतामध्ये विमानन क्षेत्राची भूमिका या विषयावर नागपूरचा सेंटर पॉईंट हॉटेल इथं आयोजित परिसंवादाला लवकरच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी संबोधित करणार आहे. Air Traffic Controller Guild of इंडियाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाचं आयोजन 25 वर्षांनंतर नागपुरात करण्यात आलंय. अकोल्यात धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दुसऱ्या दिवशी धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. 1984 पासून सुरू असलेल्या या परंपरेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातून निघालेल्या मिरवणुकीत आकर्षक झाक्या, घोडे, पथसंचलन, लेझिम पथकं, क्रीडा प्रात्यक्षिकं आणि समतेचा संदेश देणारे देखावे मांडण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा अंतर्गत मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिरं घेण्यात आली. मोताळा इथं आयोजित नेत्र तपासणी शिबिरात सुमारे 1700 रुग्णांनी तपासणी केली, तर 300 रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. जिल्हाभरातील 3233 शिबिरांमधून तब्बल 2,42,000 रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतला. अमरावती विभागात येत्या 6 ते 12 ऑक्टोबर दरम्यान माहिती अधिकार सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या कालावधीत शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसह शाळा महाविद्यालयात पथनाट्य, प्रश्नमंजुषा, निबंध, वक्तृत्व स्पर्धा, चर्चासत्र आणि कार्यशाळांचं आयोजन होईल. माहिती अधिकार कायद्याबाबत जनजागृती वाढवणं, पारदर्शकता आणणं आणि प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.